तरुणांचे नेतृत्व, माजी कृषी मंत्री सन्माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब.
आपल्या सर्वांचं दैवत स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आता इथून पुढे आगे बढो झालं तर थोबाड फुटायचं ना, आहे तिथं उभा आहे त्याच्या पुढे आगे बढो म्हणतात. या जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये आज स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पुतळ्याच्या या अनावरण कार्यक्रमासाठी इथं उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि महाराष्ट्राचे विकसित असलेलं नेतृत्व, आमचे मार्गदर्शक आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, व्यासपीठावर उपस्थित सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले, ग्रामीण विकास आणि पंचायत राज्याचे मंत्री माननीय जयंतभाऊ गोरे, माझ्या भगिनी पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे, व्यासपीठावर उपस्थित विधिमंडळातील माझे